गिजवणे हायस्कूलमध्ये पंधरा आणि सोळा वर्षाखालील मुला-मुलींसाठी स्पर्धेचं आयोजन. राष्ट्रीय खेळाडू अंजू तुरंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. फुटबॉलला प्रोत्साहन आणि ग्रामीण खेळाडूंसाठी नवी संधी. एटी फाउंडेशनतर्फे प्रजासत्ताक दिनानिमित्त गिजवणे हायस्कूल इथं पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी पंधरा वर्षाखालील मुलांसाठी आणि सोळा वर्षाखालील मुलींसाठी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत पंधरा वर्षाखालील गटात चौदा तर सोळा वर्षाखालील गटात सहा संघांनी सहभाग घेतला. राष्ट्रीय खेळाडू आणि आंतरराष्ट्रीय फुटबॉल प्रशिक्षक अंजू तुरंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धेत गिजवणे हायस्कूल सेंटरच्या मुलींनी प्रथम क्रमांक मिळवत विजेतेपद पटकावलं, तर सर्वोदया स्कूलच्या मुलांनी आपल्या उत्कृष्ट खेळानं प्रथम क्रमांक मिळवला. एटी फाउंडेशन बेकनाळ संघानं दोन्ही गटात द्वितीय स्थान मिळवलं, तर मुलांच्या गटात जागृती हायस्कूल आणि मुलींच्या गटात सर्वोदया बी स्कूलनं तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंमध्ये राजवीर शिंदे यानं मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअरचा किताब मिळवला, तर कार्तिक नवाळेनं सर्वाधिक गोल करत टॉप स्कोररचा बहुमान पटकावला. गोलरक्षक गणेश कारीगारनं आपल्या चमकदार कामगिरीनं बेस्ट गोलकीपरचा पुरस्कार मिळवला. मुलींच्या गटात ऋतुजा पवार मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरली. नंदिनी मांडेकरनं टॉप स्कोरर पुरस्कार मिळवला आणि समीक्षा मानेनं बेस्ट गोलकीपरचा बहुमान पटकावला. खेडेगावातील मुलामुलींमध्ये फुटबॉल खेळाची लोकप्रियता वाढावी आणि त्यांना मोठ्या स्तरावर संधी मिळावी यासाठी अशा स्पर्धा दरवर्षी आयोजित करण्यात येतील, असं क्रीडा शिक्षक आणि एटी फाउंडेशनचे बोर्ड मेंबर अनिल पाटील यांनी सांगितलं. स्पर्धेच्या आयोजनात प्रशिक्षक शैलेश दळवी तसंच लीडर्स अक्षय पावले, कस्तुरी कदम, वैभवी पाटील, सानिका रेडेकर, आकाश पाटील आणि अल्तमश खान यांनी मेहनत घेतली. गिजवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक डी के परीट आणि बीएड कॉलेजचे प्राचार्य शिवाजी रायकर यांच्या विशेष उपस्थितीत हा स्पर्धा सोहळा पार पडला. या स्पर्धेमुळे गावखेड्यातील फुटबॉलपटूंना मोठं व्यासपीठ उपलब्ध झालं असून विजयी खेळाडू आणि संघांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.